हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. सकाळचे वाजलेत पहा 10:30, 11 वाजत आले. तर एवढं ऊन पडलंय ना 10:30 11 वाजता. आता झाडं आहे ना, आता उन्हाळा लागला ते सुकून जायला लागलेत पहा. मोहर आलेला बराचसा गळून गेलाय. आणि आता हे भोपळे तर किती दिवसाचे काढायचे राहिलेत माझ्याकडून. दोन तर काढलेत सकाळीच मी. हे एक राहिला का मोठा असा भोपळा आहे तो. आणि हा पण आहे पूर्ण पिकलाय पहा तो. आता याच्यानंतर तर काय परत भोपळे लागले नाहीत पहा, एवढेच इथं. इकडे दोन आहेत अजून. हे इथे इथे दोन आहेत अजून. आता कच्चाच आहे. तेवढे दोन झालेत भोपळे. काय येतात का नाही काही सांगता नाही येत. आता वेल तर जळूनच जाईन पहा. सगळी धूळ धूळ झाली. याच्यावर रस्त्याचे काम चालू आहेत ना समोर, त्याच्यामुळे सगळी धूळच झाली. पपईला पण फुलं आलेत पहा आता. छोटीशीच पपई आहेत पण त्याला फुलं आलेत पहा सगळे. मग बार तर सगळाच गळून चाललाय. कैऱ्या पण लागल्यात त्याला, छोटे छोटे कैऱ्या लागल्यात पहा. आणि बार तर बाकीचा गळून गेलाय. काय जे येते त्या कैऱ्या आता. नारळ झाड जेव्हा त्याला मीठ टाकलं ना खाली इथं, आणि तेव्हा ते नारळ झाड छान असे झाले पहा, एकदम फुललेत ते लगेच. आणि रोडचं काम चालू आहे त्यामुळे ना आज 15, उद्या 15 दिवस होते पहा बुधवारी. पाणी सुटलं नाही अजून. रोडचं काम अजून किती दिवस जात आहे काय माहिती. रस्ता पण बंद आहे, इथून इथून जावं लागतं साईडने. खूप दिवस झाले रोड रोड चाललाय चाललाय, जवळजवळ 6 महिने होऊन गेले तर असाच रोड चाललाय पहा. आता काय माहिती ह्या वेळेस तरी एंड काम होतंय का नाही, का चालू राहतं हेच काम. कारण त्याची धुराडा ना, धूळ इतकी उडती ना, सगळं खराब होऊन जातंय आतमध्ये. गच्ची तर 2 वेळेस धुतली तरी पण धुळीनीच सगळी. आता पाणी जेव्हा येईन तेव्हा परत एकदा गच्ची एकदा धुवून काढन. आणि झाडांवर तर सगळे असं म्हणजे पूर्ण माती हलवलं तर झाड तरी माती पडते त्याच्यावरून, माती पडते लगेच. रोडलाच घर असल्यामुळे ना सगळी माती झाली. जाऊबाईचं घर पाठीमागे, त्याच्यामुळे तिला काय टेन्शन नाही. ते आम्हाला नाही एवढी धूळ. आता कपिला स्वामिनीसाठी तिला चारा भरपूर आणून ठेवलेला आहे, तरी डोंगराला जाणार आहेत पात्या. आपणचं चाललंय जेवण. आपणचं जेवण झालं मग जाते ना पा कपिला आणि स्वामीनी डोंगराला. बसल्यात वाट पाहत का आप्पा कधी निघतेत आणि कधी निघायचं. आता काम आवरले सगळे, पोरं गेले शाळेत. गोलूचा चालला छान असा आराम. सकाळी 2-2.5 चपाती खाल्ली पा त्यांनी आणि त्याचा आराम चाललाय आता. एक तर गेला तर जाईन कपिला स्वामिनी सोबत, नाही तर मग ते इथंच आराम करणार, दिवसभर इथंच झोपणार. मी कुठं गेले आले ना तरी मागं नाही येत मग. त्याचा आरामाचा दिवसच असतो पा फक्त.
झाड तर खूप छान फुटलंय ते आता. मला माहितीच नव्हतं नेमकं असं म्हणजे खोलवर रोवावं लागतं, हे तर नाही खराबच झालं आता. जाऊ बहीण त्या दिवशी लावून दिलं, ती म्हणे नाही खोलवर लावायचं म्हणे ते, आणि अधूनमधून ज्यावेळेस मोठं होईल त्यावेळेस परत त्याच्यामुळे अशा तोडून परत लावून द्यायच्या म्हणे, अजून हिरवगार छान फुटतं म्हणे ते. मग हवा सुटती तर घंटानाद बरोबर हलती, छान असतं म्हणजे दारात लावलेलं म्हणून लावले का मी, म्हणून मिशोवर मागवलं होतं ऑनलाईन. छान असा आवाज येतो त्याचा. रात्री पण आता माहिती झाली, सवय झाली, त्याच्यामुळे आम्हाला काही वाटत नाही. रात्री पण भरपूर असा आवाज येतो त्याचा, छान वाटतं त्या आवाज आला का एकदम शांत होतं मन पण. आवरलं तर आहे सगळे काम आता घरातले 5 वाजेपर्यंत. आताच देवपूजा वगैरे झाली. आणि ते दुधाच पातेलं जे वरती होतं ना, मगाशी मांजर घुसली पा घरात आणि त्याला दुधाच पातेल्यात तोंड घातलंय. पण आता ती आता खेड्यापाड्यानी तर चालतंय म्हणते, तर तोंड घातलं तरी काही नसतं होत म्हणे मांजरींनी. तर बघू आता वापरते का नाही वापरते, आता बघू ते. कारण खूप सारं दूध होतं पा, रात्रीच आणलं 1 लिटर दूध आहे म्हशीचं, वापरलं पण नाही, तर तोंड घातलं पा मांजरीने. थोडं लक्ष इकडं तिकडं गेलं का लगेच मांजर येते पा घरात. चला तर चालले आता लग्नाची धावपळ झाली. जाऊबाईंचे 2-4 फोन झाले मला का लग्न उरकलं नाही तुमचं आणि किती दिवस जसे इकडं आले नाही म्हणे. चला तर तिच्याकडे एक चक्कर मारून यायची आता. बाय.